हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही समोर बघत असलेली पोटली, ही पोटली मी ज्यावेळेस शिवणकाम करायला सुरुवात केलेली होती त्यावेळेस एक आयडिया म्हणून बनवलेली होती. बऱ्याचदा सुया आपण डब्यांमध्ये वगैरे ठेवतो पण त्या हरवतात, त्यामुळे मग मी सगळ्यात म्हणजे काम सुरू करण्याआधी सगळ्यात आधी मी पोटली बनवली होती. त्याला मी सुया खोचून ठेवायचे आणि म्हणजे त्याच्यामुळे काय व्हायचं की सुया इकडे तिकडे हरवत नव्हत्या आणि लगेच पटकन मिळायच्या, तर त्यासाठी ही बनवलेली होती. तर आजचा कार्यक्रम असा होता की साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवायचे होते. त्यासाठी साबुदाणा गरम करून आणि मिक्सरला बारीक करून घेतलेला होता. साधारण जनरली पिठासारखं बनवून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये ही मिरची वाटून टाकणार होतो. तर इकडे बाजूला बटाटे किसून घ्यायचं काम चालू होतं. गाळणीने, जसं की मी तुम्हाला सांगितलं, गाळणीने बटाटे गाळून आणि मग त्यामध्ये बाकीचं मिश्रण टाकून मग पापड करणार होतो. अगदी साधी सोपी ट्रिक होती, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता ही अशी तयारी झालेली आहे. त्यानंतर मग मोटर सुरू झाली. तर तुम्हाला जसं की माहितीच आहे की गोठ्याचं काम चालू आहे आता सध्या. तर जे बांधकाम झालेलं आहे त्याच्यावरती रोज पाणी मारायचं असतं. तर मी त्याच्यावरती पाणी मारून घेतलं. पाणी मारल्याने ते बांधकाम पक्कं होतं, त्याला रेषा वगैरे जात नाही, त्यामुळे पाणी मारून घ्यायचं असतं. तर मग इथे पाणी मारून घेण्याचं काम करत होते आणि घरातलं पाणीसुद्धा भरायचं होतं. तर या पद्धतीने मी पूर्ण जी प्लॅन्थी म्हणतात आमच्याकडे, आजूबाजूचं जे प्लेटा टाकून जे बांधकाम केलेलं असतं त्या प्लॅन्थीवरती पाणी मारून घेतलं. त्यानंतर बटाटा, साबुदाणा आणि मिरची त्याचं मिश्रण एकत्र करून घेतलेलं होतं. इथे बघू शकत असाल तुम्ही. या पद्धतीने शिजवायचं वगैरे काहीच नाही, फक्त बटाटे उकडून घेतले आणि साबुदाणा भाजून मिक्सरला फिरवून घेतला, हिरवी मिरची बारीक करून घेतली, शिजवलेला काहीच नाही, फक्त बटाटा शिजवलेला आहे. तर ते सगळं मिश्रण एक जीव करून आणि मग त्याचे पापड करून घेणार आहोत. तर ते मी व्हिडिओच्या शेवटी दाखवेनच तुम्हाला व्हिडिओ कसे झाले ते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खास करून हे पापड उपवासासाठी बनवलेले आहेत. खरं तर वर्षभरात बरेच उपवास येतात, तेव्हा फराळ विकत घेण्यापेक्षा आणि प्रत्येक वेळेस साबुदाणा खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यामुळे हे बनवलेले आहेत. तर मावशीचं ते मिश्रणाचं वगैरे काम चालू होतं तोपर्यंत म्हटलं आपण पाणी वगैरे भरून घ्यावं. आज घरातल्या बऱ्याच कामांची जबाबदारी माझ्यावरती होती, त्यामुळे.
घरात पाणी वगैरे हंड्याने भरायला लागत नाही. डायरेक्ट पप्पांनी नळी घेतलेली होती घराचं बांधकाम चालू असताना, तर तीच नळी बाथरूमपर्यंत किचनपर्यंत नळी येते, त्यामुळे घरात हंड्याने पाणी भरायची गरज नाही आहे. याच पद्धतीने पाणी भरून घेत असतो. त्यामुळे डायरेक्ट मोटर चालू केली, नळी घरात आणली आणि पाणी भरून ठेवलं की विषय संपला. म्हणजे हंड्या हंड्याने पाणी भरायची गरज राहत नाही. तर या पद्धतीने घरात पिण्याचं पाणी जनरली भरून ठेवतो. आणि हे मम्मी औषध टाकते कायम पिण्याच्या पाण्यामध्ये, फिल्टरची व्यवस्था नसल्यामुळे. मग ते औषध मी आठवणीने टाकून घेतलं. त्यानंतर मग पापडं कशी बनवली ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघू शकता या पद्धतीने गोळा मळून घेतलेला होता. त्यानंतर हे पापड मशीन आहे आणि हे कागद आहेत प्लास्टिकचे, तर त्याला तेल लावून असे गोल गोल गोळे छोटे छोटे करून आणि ते प्रेस मशीनवरती ठेवून त्याचे अगदी सुंदर असे पापड होतात. बघू शकता ही लाटी ठेवलेली आहे, प्रेस केलं आणि मस्त असा पापड रेडी. तर या पद्धतीने सगळे पापड बनवून घेतलेले होते. खरं तर खरंच खूप टेस्टीसुद्धा असतात. मी हे स्वतः ट्राय केलेले आहेत, बनवून बघितलेले आहेत. त्याआधी कधी होते की नाही मला माहीत नाही, पण साधारण माझा शिवम लहान असताना मी हे बनवून बघितले होते, खरंच खूप छान झाले होते. त्या वर्षीपासून आम्ही दरवर्षी हे पापड बनवतोच, कारण माझेसुद्धा नवरात्रीचे उपवास असतात, आईचेसुद्धा नवरात्रीचे उपवास असतात, मग त्यामुळे हे बनवून ठेवलेलं बरं पडतं. कधीतरी तोंडी लावण्यासाठी अगदी छान असतं. आणि प्रेस मशीनने ते काम अगदी सोपं होतं. थोड्याशा लाल मिरच्या पण टाकलेल्या होत्या, त्याच्याने थोडंसं कलरफुल दिसतो पापड, हिरवा लाल पांढरा असा दिसतो, त्यामुळे मग लाल मिरचीसुद्धा थोडीशी टाकलेली होती कलरसाठी. अगदी पटापट होतात नाचणीचे पापड, तांदळाचे पापडसुद्धा या मशीनवर खूप सुंदर आणि पटापट होतात. तर इथे बघू शकताय तुम्ही एवढे पापड बनवून झालेले आहेत आणि कडकडीत ऊन असल्यामुळे अगदी पटकन सुकतात हे पापड. त्यानंतर जसं की माहितीच आहे, रोज कपडे धुणे, सुकत घालणे याची जबाबदारी माझ्यावर आहे. तर आज खूप साऱ्या प्रमाणात, कारण काल आई घरी नव्हती आणि बटाट्याच्या साबुदाण्याच्या चकल्या पण केल्या होत्या, त्यामुळे जेवढे कपडे ओले होते तेवढेच कपडे धुतलेले. पण आई बाहेर गेली होती, मी मावशीच्या घरी गेली होती. त्याच्यानंतर भावाचे 2-3 ड्रेस, शिवमचे 2-3 ड्रेस असे कपडे साठलेले होते. ते सगळे एकदम मस्त गरम पाण्यात भिजत घातले आणि छानपैकी धुवून काढले आणि ते सगळे सुकत घातले. खूप साऱ्या प्रमाणात होते, त्यामुळे आज बराच उशीर झालेला होता, ऊन पण खूप झालेलं होतं. तर सगळे कपडे धुवून घेतले आणि गावाकडे बऱ्यापैकी ऊन असल्यामुळे कपडे सुकवण्यासाठी फार काही वेळ लागत नाही.
तर बघू शकताय एवढे सगळे कपडे, 3 साड्या तर पसरवायच्या होत्या, पण एवढे सगळे कपडे धुतलेले होते. त्यानंतर बघू शकताय पापड, इतके पापड झालेले होते मस्त असे, खूप सुंदर असे झालेले होते. तर त्यानंतर मग जेवणाची तयारी करायची होती मला. तर बघू शकताय एवढे असे कपडे धुवून झाले. आणि त्यानंतर मग आईने सकाळी लवकर स्वयंपाक बनवलेला होता, मस्त उडदाचं वरण, चपाती, कांदा, छान असं टेस्टी असं जेवण बनवून झालेलं होतं. रात्रीची थोडीशी भाजी होती, तर दुपारचं जेवण झालं. त्यानंतर दुपारी बरं सगळंच काम आवरून झाल्यानंतर शिवम आणि त्याची आजी छानपैकी खेळत बसलेले होते. खरं तर गावाकडे सुद्धा तो त्याचे दिवस छानपैकी एन्जॉय करतो आहे मस्त. आणि हे पाणी भरायचं हे त्याला त्याच्या आजीने शिकवल्यापासून हे छानपैकी खेळतो तो स्वतःच कोणासोबतही. त्यानंतर बघू शकताय संध्याकाळी सगळं आवरून झाल्यानंतर हे पापड डब्यात भरून ठेवलेले, हे लास्ट इयरचे पापड आहेत आणि हे नवीन पापड आहेत. मागच्या वर्षीसुद्धा बनवलेले पापड बऱ्यापैकी शिल्लक आहेत. हे नवीन पापड आणि जुने थोडेसे लालसर झालेले जुने पापड. त्यानंतर ही भैयाने आणून दिलेली कोबी. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय नवीन चकल्या खाली गेल्या आहेत आणि ह्या लास्ट इयरच्या चकल्या आहेत. ह्या वर्षाच्या चकल्या दाखवायच्याच राहिल्या माझ्याकडनं. त्यानंतर कुरडई वगैरे सुद्धा वाळत टाकलेली होती. संध्याकाळच्या वेळेस भाऊने मस्तपैकी अशा सगळ्यांना आईस्क्रीम आणल्या. दिवसभर खरं तर शिवमला कंटाळा येतो, त्यामुळे मग संध्याकाळी त्याला असं काहीतरी लागतं. तर छानपैकी सगळ्यांना आईस्क्रीम आणल्या. आईस्क्रीम खाऊन थोडा वेळ गब्बरसोबत खेळलो.
तर त्याला मी फोटो काढण्यासाठी कन्व्हिन्स करत होती, पण तो फोटो काही काढू देत नव्हता. आत्ता पण मी व्हिडिओ एडिट करण्यासाठी बाजूला बसलेली, तर तो तो आवाज देतो, आवाज येतच असेल तुम्हाला. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी थोडंसं म्हटलं शेतात फिरायला चक्कर मारण्यासाठी जावं. तर तुम्ही इथे बघू शकताय भरपूर सारी अशी मिरची आहे, हिरवी मिरची. आत्ता शेतात संध्याकाळचा टाईम होता, सूर्यास्ताची वेळ होती. काही मिरच्या लाल झालेल्या आहेत, बऱ्यापैकी हिरव्या मिरच्यासुद्धा आहेत. तर शेतात थोडंसं फिरून झालं, त्यानंतर शिवम पण आवाज देत होता, म्हणून मग घरी जाण्यासाठी परत निघायचं होतं. पण खरं तर गावाकडचे व्हिडिओज खूप सुंदर असतात, बऱ्यापैकी तुमचा रिस्पॉन्स मिळतो मला. सुंदर असा सूर्यास्त, खूप सुंदर वाटतो हा वेळ, बघू शकताय. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे आजूबाजूचे डोंगर आणि त्यानंतर मस्त सुंदर असा चंद्र आणि हे खूप उंच असं नारळाचं झाड आहे आमचं, त्याच्यावरती छान असे नारळ लागलेले आहेत. एवढ्या सगळ्या गोष्टी आहे शेतात. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.